आता आम्ही माळशेजमध्ये थांबल्यानंतर ही सगळी आमची गँग पाठीमागे थांबली. नेमक्याच कोंबड्याच्या गाड्या आधी इथं थांबल्यात. आमचा आणि त्याचा संबंधच नाही का ॲक्च्युली. मी व्हिडिओसाठी थांबलेलो आहे, पण ॲक्च्युली हिला करवंदन ती लक्षात येणार काय आहे?
पण करवंद आहे का कसले काय माहिती, कसले तरी फळ आहे त्याला.
दाखव, दाखव.
छोटे छोटे हे आहे.
दाखव ना ते काय आहे.
काय?
हा, दाखव. हे पाणी इतकं चाललंय.
हे कसलं फळ आहे सांगा तुम्ही, कारण मला काही कळत नाही हे कसलं आहे नक्की.
आणि भरपूर त्याला झाडाला एक.
हा, भरपूर आहे. माझा आवळा पण वाटतोय हा पण.
त्याच्यावरून कडे लोट करायला पाहिजे तो ती सोमा नीटच सरळ आहे. हा.
आणि धोकं पण आहे, धोकं दाखव ना किती.
दुःख त्या बाजूला आहे.
तिकडे जायचंय अजून आपल्याला.
हे डोकं बघा.
आणि धबधबा.
हे आमचा मॅरेथॉन.
आवळ्याचं झाड आहे कारण करवंद.
मर्सिडीज गाडी चालली, मर्सिडीज.
आवळ्याच्या झाडाला काटे पण असतात.
रोज नको लावू, वाईट असतोय. याच्या विचुकटा असतोय. साप बघितले नाही का तसे बारीक बारीक?
मला आवडतात साप.
साप आवडत ना?
ते खात होते.
पेक्षा कमी.
खात नाही, मला आवडतं ते छोटे बाळासारखं.
हा, आ?
म्हणजे छान असतं.
नागाचा पिल्लू बाळासारखं.
हा. आमच्या घरी साप निघाला होता ना, असं छानच होतं.
हात फिरवला का हात?
मग?
मग मोह लागत आहेत.
मग.
मी आता आलेलो आहे माळशेज घाटाच्या एकदम एक्झॅक्ट पॉईंटला. तर पाठीमागच्या बाजूपासून जी धुके आणि पाऊस चालू झालाय, ते आता आम्ही सगळ्या काचा लावा लागल्या. ते पाठीमाग आमची
कंपॅरिझन केलं तर ताम्हिणी घाट आवडेल का?
मी अजून सगळीकडे आलोच नाही, इथंच फर्स्ट टाइम आलोय. मला बघू दे. स्पॉटला आलेलो इथं धबधबा बघा आणि हे पाऊस येतोय. थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं सोमा. हे बघा, हे धबधबा एकदम क्लोज करून दाखवलाय.
ताम्हिणी घाट भारी का माळशेज घाट भारी?
नाही, मी कुठे इथं माळशेजलाच फर्स्ट टाइम आलोय. ताम्हिणी माहित नाही अजून.
तुला घरच्यांनी पावसात सोडलं नाही म्हणायचं.
तसंच म्हणायचं. लय घरचे म्हणले गर्दीत घुसू नका, लय एकटे एकटे फिरू नका, लय पावसा पाण्यात जाऊ नका, म्हणजे घरातच ठेवलंय मला.
मी पण असंच उडत उडत आलोय, असं काही पळत नाही आलो.
उडत उडत.
म्हणजे लय मोजक्या टायमिंग पुरता आलोय, असं काय नाही की लय तास 2 तास थांबलोय बाबा.
तुम्ही उडत उडत आले.
बरं, एक आता एक मिनिट
आम्ही पोहत पोहत.
माळशेजमध्ये थांबल्यानंतर सगळ्यांना थोडंसं हे जे भाजलेलं कणीस असतं किंवा उकडलेलं कणीस आहे ते खायला आहे. हे बघा, यांनी उकडलेलं घेतलंय आणि खुशबू मॅडमनी हा कोणतं चांगलं आहे त्यांनी दिलं का? तू जसं दिलं अर्ध त्यांनी द्यायचं काम आहे का नाही?
तिला परत देऊन टाकलं.
हा हा देतो मी.